श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामींचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामींचे भक्त, आपण ऐकणार आहेत मानभावांचे वैदिकत्व. वैदिक धर्माचे पालन करतो तो वैदिक. या न्यायानुसार मानभाव वैदिक आहेत. ते वैदिक कसे कसे ते व त्यांना वैदिक का म्हणता येते याचा निर्णय असा. सृष्टी आरंभी परमेश्वराने मानवी अवतार घेऊन अधिकारी जीवांना ब्रह्मविद्या व ज्ञानास अपात्र अशा अनधिकारी जीवांना चैतन्य विद्या सांगितली. या चैतन्य विद्यावंतांनी त्यांच्या प्राप्त ज्ञानातून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद असे चार वेद निर्माण केले. श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण महाराज म्हणतात, ब्रह्मा सनातन वेदाश्च यज्ञाश्च विहिता पुरा. अर्थात सृष्टारंभी ब्राह्मण आणि वेद मी निर्माण केले. हे चार वेद देवतांचे असल्याबद्दल श्रीकृष्ण महाराज म्हणतात, त्रैगुण्य विषया वेदा निषैर्गुण्य भवार्जुन. अर्थात चारी वेद त्रिगुणात्मक आहेत, परंतु ब्रह्मवेद हा निर्गुण आहे. म्हणून हे अर्जुना, तू त्रिगुणातीत हो. तात्पर्य असे की देवतांचे उपरोक्त चार वेद व परमेश्वरांचा ब्रह्मवेद असे परमेश्वरापासून पाच वेद निर्माण झाले हे स्पष्ट होते. लोकांना ऋक, यजु, साम व अथर्व हे चारच वेद माहीत आहेत, परंतु पाचवा ब्रह्मवेद ठाऊक नाही. श्रीमद भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायांत इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्या योगं शास्त्रे असे लिहिले आहे. यातील ब्रह्मविद्या हा शब्द ब्रह्मवेदाचा निदर्शक आहे. ब्रह्मविद्या याचा अर्थ परमेश्वराचे ज्ञान, परमेश्वराची विद्या असा होतो. तसेच इदं ज्ञानम ह्या शब्दातून परमेश्वराचे ज्ञान म्हणजेच ब्रह्मवेद असा अर्थ ध्वनित होतो. या प्रमाणे दोन्ही शब्दांचा अर्थ एकच होतो. यदर्थी ब्रह्मवेद हा परमेश्वरानिर्मित आहे असे समजते. श्रीमद भगवद्गीता श्लोक नंबर 1. ऊर्ध्वमूलम अधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्य वेद स वेदवित्. या श्लोकात भगवंतांनी ब्रह्मविद्येला वेद म्हटले आहे. जो संसार वृक्षाविषयी यथार्थपणे जाणतो तो वेदाचा ज्ञानी होय असे ही ब्रह्मविद्या सांगते. म्हणून ब्रह्मविद्येला वेद म्हणणे उचित ठरते. तसेच आध्यात्मिक विद्यांना वाद, राजविद्या राजगुह्य, पवित्रमिदमुत्तमम्. श्लोक. अध्यात्मविद्या विद्यान्नवाद प्रवक्ताहम् व श्लोकात ब्रह्मविद्येला राजविद्या, अध्यात्मविद्या व नावांनीही संबोधले जाते. यावरून भगवंतांनी सांगितलेली ब्रह्मविद्या पाचवा ब्रह्मवेद ठरतो हे निश्चित होय. या ब्रह्मवेदाचे नाव प्रत्येक युगात बदलत गेल्याने हा लोकांना माहीत होऊ शकला नाही. मात्र मुमुक्षु व जिज्ञासू भक्तांनी या ब्रह्मवेदाची माहिती मिळवली. कृतयुगात सनक सनकादिक, त्रेतायुगात यदुराजा महर्षी जनक राजा, द्वापारयुगात धनुर्धर अर्जुन व कलियुगात श्री नागदेवाचार्य आणि माईनभट्ट या जिज्ञासू ज्ञानी भक्तांनी या ब्रह्मवेदाची माहिती करून घेतली. ज्यांनी भगवंतप्राप्तीची माहिती जाणली नाही त्यांना ही ब्रह्मवेदाची माहिती करून घेतली. ज्यांनी भगवंतप्राप्तीची माहिती जाणली नाही त्यांना हा ब्रह्मवेद अर्थातच माहीत होऊ शकला नाही. याविषयी ते अज्ञानातच राहिले. ब्रह्मवेदात सांगितलेल्या नियमाप्रमाणे पंथीय लोक आचरण करतात, म्हणून त्यांना वैदिक म्हणणे योग्य ठरते. गृहस्थधर्मातील 16 संस्कार, अतिथीची षोडशोपचारे पूजा, देवपूजन, देवार्चन, पारायण, नाम संकीर्तन आणि संन्यासधर्मातील दीक्षा संस्कार, अष्टपूजा, षोडशपूजा, श्रावणी पर्व, पतिपर्व, तिलक लेपन इत्यादी वेदोक्त विधी गृहस्थी व संन्यासी या उभय वर्गाच्या आचरणात आहेत. यांचा विचार करता महानुभाव हे वैदिक होत यात शंका उरत नाही. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.